अगदी हॉटेलमध्ये किंवा गाड्यांवरती मिळतं तसं कुरकुरीत असं आपण चिकन 65 आज बनवणार आहोत. दिसतंय की नाही मग लाजवाब? नुसतं दिसतच नाही, खायलाही टेस्ट तशीच लाजवाब झाली होती. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ते मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे 150 ग्रॅम स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये 2.5 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे, 1 चमचा तांदळाचे पीठ घालायचं आहे, चमचा chicken masala, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, लसूण अद्रकची पेस्ट आपण 1.5 चमचा याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर फ्रेश दही घातलेलं आहे 1.5 चमचा. तुमचं दही थोडंसं आंबट असेल तर दह्याचं प्रमाण कमी करू शकता. चिरलेली कोथिंबीर घालायची आहे बारीक आणि व्यवस्थित सगळं मिश्रण आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चिमूटभर खाण्याचा रेड कलर याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. मला चिकनला कोटिंग थोडीशी कमी वाटते म्हणून 1 चमचा तांदळाचं पीठ पुन्हा घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, एक 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक एक पीस आपल्याला सोडून घ्यायचा आहे. सोडताना एक एक पीस सोडायचा जेणेकरून ते एकमेकाला चिकटू नये. तेलही आपलं कडकडीत गरम असावं. व्यवस्थित सगळे पीस आपल्याला यामध्ये सोडून द्यायचे आहेत. त्यानंतर 1 ते 2 मिनटं तसेच तळून घ्यायचे आहेत आणि नंतरून आपण याला हलवून घेणार आहोत पलटी करून. गॅसची फ्लेम आपली ही फुलच ठेवायची आहे, म्हणजे चिकन आपलं आतपर्यंत शिजलं जाईल. व्यवस्थित असं आपल्याला हलवून अलटीपलटी करून व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघू शकता किती मस्त आपल्या चिकन 65ला कलर आलेला आहे, किती छान दिसते, अगदी हॉटेल किंवा गाड्यांवरती मिळतं तसं. 3 ते 4 मिनटं व्यवस्थित ह्याला तळून घ्यायचं आहे क्रिस्पी होईपर्यंत. इथे बघू शकता आपलं मस्तपैकी चिकन 65 तयार आहे. किती मस्त कलर आहे, बघताच क्षणी खावंसं वाटतंय. त्याच पद्धतीने आपण सगळे पीस तळून घेणार आहोत. टेस्ट अतिशय सुंदर झाली होती, चवीला एकदम भन्नाट असे लागत होते. अगदी हॉटेलसारखे तुम्ही घरच्या घरी बनवू शकता, तेही कमी साहित्यामध्ये. बनवून घरातल्या मंडळींना खाऊ घातले तर घरातली मंडळी आग्रहाने तुम्हाला परत परत बनवायला लावतील. त्यामुळे ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि आपली रेसिपी तुम्हाला थोड्या जरी आवडत असतील तर आपल्या चॅनेलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता दुसरे पीस आपण याच पद्धतीने तळून घेतलेला आहे, किती मस्त असा आपला कलर आलेला आहे. रेसिपी बनवताना आपण चिकन 65 मसाला वापरलेला नव्हता, तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकता. मसाला न वापरताही याची टेस्ट अतिशय भन्नाट झालेली होती. सगळे पीस फ्राय करून झाल्यानंतर कांदा लिंबू याच्यासोबत आपल्याला सर्व करायचे आहेत. ते बघू शकता जशी हॉटेलमध्ये प्लेट आपल्याला समोर येते तशीच ही प्लेट दिसतीये. कुरकुरीत असे झालेले आहेत आणि कलरही किती मस्त आलेला आहे याला.